आता बोला बोला.
भाजपच्या उमेदवाराकडून महिला मतदारांना साडी वाटपाचा प्रकार समोर.
सांगा. सांगा.
काँग्रेस कार्यकर्त्यांनी उघडकीस हा प्रकार आणला.
बोल.
सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील वांगी जिल्हा परिषद गटातील मौजे वडिये येथे भाजपच्या जिल्हा परिषद उमेदवाराकडून महिला मतदारांना साडी वाटप होत असल्याचा प्रकार समोर आला.
मग थांब, कोणी सांगितलं नाही मग साड्या कोणाच्या वाटतंय? साड्या काय?
वांगी जिल्हा परिषद गटातील भाजपचे उमेदवार स्नेहा सुशांत महाडिक यांच्या कार्यकर्त्यांकडून महिलांना साडी वाटप होत काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडून ठेवले.
कोणी शिवी दिली? ए, त्यांनी शिवी दिलीच नाही.
परंतु भरारी पथक येण्यापर्यंत अंधाराचा फायदा घेऊन ते लोक पळून गेले. दरम्यान साडी वाटप होत असलेली एक चारचाकी गाडी आणि वाटपास आणलेल्या साड्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी भरारी पथकाच्या ताब्यात दिलेल्या आहेत.
नाही नाही आता दयामाया दाखवायची नाही, आता दयामाया.
भरारी पथकाने या सगळ्या बाबींचा पंचनामा करून मुद्देमाल स्वतःच्या ताब्यात घेतलेला आहे.
मला नाही कुठल्या नेत्यानं किंवा कोणी सांगितलं नाही. आम्हाला ही साड्या, ही पंपलेट आले, आम्ही हे वाटायला चालू केलं.
हा, पाम्पलेट कुणाचं आहे? पाम्पलेट कुणाचं?
पाम्पलेट हातात घेऊन दाखव.
ए, पाम्पलेट कुणाचं? ए, पाम्पलेट कुणाचं आहे? पाम्पलेट कुणाचं आलंय ती सांग. हा.
भाजपचं आहे का नाही? भाजपच्या साड्या वाटत का नाही?
साड्या भाजपच्या आहेत का नाही?
ह्या आम्हाला पंपलेट भाजपचं आहे.
हा.
काम करा. ए, आणि आधी कुठे आहे तुमचं?
मी सतीश जगताप, ग्रामपंचायत सदस्य, वडिये रायबाग. जिल्हा परिषदचं इलेक्शन चालू आहे. आज 4 ते 5च्या आसपास आम्ही आमच्या गावामध्ये एक 3-4 युवकांना बघितलं की ते साड्या घेऊन वेगवेगळ्या घरामध्ये जात आहेत. त्यांचा काय प्रकार चालला आहे हे पाहण्यासाठी आम्ही सर्वजण गेलो. एक दोघं चौघं गेलो. त्या ठिकाणी बघितलं तर ते साड्या देत होते. प्रत्येक प्रत्येक घरामध्ये जाऊन त्या स्त्रियांना साड्या देत होते आणि त्या साड्याबरोबर पाम्पलेट देत होते. ते आम्ही बघितलं. ते पत्रक होतं, ते भाजपाचं होतं आणि ते पत्रक होतं सुशांत महाडिक यांच्या पत्नीच्या प्रचारार्थ ते साड्या वाटत होते. आम्ही त्यांना विचारलं काय चाललंय काय, तर त्यांनी आम्हाला सांगितलं असं असं आमचा काही संबंध नाही. त्यांना गावाचं नाव विचारलं तर ॲक्च्युली ते ह्या मतदारसंघातले नाहीत, ह्या गावातले नाहीत, ते विटा लेंगरे अशा गावातली लोकं होती. त्यांनी ते साड्या वगैरे देण्याचा प्रयत्न त्यांचा चालला होता. आणि हे सर्व करत असताना आम्ही त्यांना विचारलं हे काय चाललं आहे तुमचं, तुम्ही मतदारांना आमिष दाखवून जी कृती करताय ही संविधानाच्या विरोधात आहे. असं म्हणल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही शांत बसा, अन्यथा ह्याचे तुम्हाला जबर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी दिल्यानंतर शेजारचे जे काही ग्रामस्थ लोक होते त्याच्यामध्ये मग विष्णुभाऊ असतील, सुनील मोहिते असतील किंवा नंदुदादा शिंदे असतील किंवा प्रशांत मोहिते असतील, असे काही ठराविक लोक होते. सरपंच, उपसरपंच, विशाल कांबळे वगैरे सर्व जमा झाले आणि मग ह्या धमकी देतात असं समजल्यानंतर संतोष गायकवाडसारखी लोक त्या ठिकाणी आली आणि त्यानंतर आम्ही त्यांना विचारलं हे चालणार नाही आणि त्याच वेळेस आम्ही भरारी पथकाला फोन केला, त्यांना पकडलं. जवळजवळ 500 ते 600 साड्या होत्या. त्यानंतर एक गाडी होती, इर्टिगा गाडी होती पांढऱ्या कलरची, मला वाटतं 1975 काय तर असा नंबर होता. ती गाडी आम्ही गाडी पकडली, गाडीतूनच त्या साड्या बाहेर फेकल्या जात होत्या. ती गाडी पकडली, त्यांना पकडलं. थोडीशी दमदाटी ते देत होते, परंतु सर्व ग्रामस्थ आणि गावकरी जमल्यामुळे आम्ही त्यांना पकडलं आणि ही सर्व आम्ही निवडणुकीच्या भरारी पथकाच्या समोर लक्षात आणून दिलं. त्याच्यावरती त्यांना कारवाई करायला लावली. पण मी सर्व अगदी वांगी गणातल्या सर्व किंवा अगदी कडेगाव पोलीसच्या सर्व ग्रामस्थांना, मतदारांना मी आवाहन करू इच्छितो की अशा आमिषांना बळी न पडता आज आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा लोकशाहीसाठी अधिकार दिलेला आहे, ते मताचं जे आपल्याला एक हक्क दिलेला आहे की आपण एक राजा निवडू शकतो, तर तो अधिकार आपण कुणालाही विकू नका, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. स्वच्छ, चारित्र्यवान आणि चांगल्या ज्यांनी रोजगार वगैरे उपलब्ध केला आहे अशा कर्तृत्ववान संपन्न उमेदवाराला तुम्ही मताच्या अधिकारानं त्यांना निवडून द्या. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. साड्या आज साड्या देतील, पैसे देतील, सगळे देतील, परंतु हे दिल्यानंतर ह्याच्यावरती आपलं भविष्य नाही. हा फक्त एका दिवसाचा विषय आहे. आपण जर भविष्याचा विचार केला तर आज आपल्याला चांगल्या उमेदवाराला मतदान करणं हे आपलं महत्त्वाचं आहे. हे एवढंच मी सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.